आहेत. विधानसभेच्या दृष्टीनं मनसेकडून पावले उचलल्याचं बोललं जात आहे. दोनशे जागा लढवणार असल्याचं राजसाहेबांच्या अ, कालच्या मीटिंगनंतर सुद्धा जाहीर करण्यात आलं. याच विषयावरती आपल्यासोबत बोलण्यासाठी मनसेचे पुणे शहर अध्यक्ष Sainath babar आहेत, त्यांच्याशी बोलूयात. अ, भाऊ, काय सांगाल, काय रणनीती आहे अ, विधानसभा निवडणुकांच्या अनुषंगाने?
पुणे शहरामध्ये आठ विधानसभेचे मतदारसंघ आहे. त्या आठ मतदारसंघामध्ये प्रत्येक ठिकाणी आमच्याकडं इच्छुक उमेदवार आहेत, ते आमच्या पक्षातले पदाधिकारी आहेत. खरं तर यामध्ये मधल्या काळामध्ये आमच्या बऱ्याचशा बैठका झाल्या, राजदूतांची नेमणुका झाल्या. आमच्या प्रत्येक यादीवर माणूस आहे, आमची संपूर्ण यंत्रणा तयार आहे. माननीय राजसाहेबांनी आदेश दिल्याच्यानंतर ही यंत्रणा संपूर्ण काम करणार आहे. खरंच म्हणजे पुणे शहरातल्या आठही मतदारसंघामध्ये एक चांगल्या पद्धतीची फाईट आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून देऊ. कारण लोक आता विटलेली आहेत सगळ्या राजकारणाला आणि लोकांनी नवीन काहीतरी पर्याय पाहिजे, त्यामुळे शंभर टक्के महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पाठीशी उभे राहतील आणि पुण्यात आठही मतदारसंघामध्ये चमत्कार नक्कीच घडेल.
मग महायुती की महाविकास आघाडी, मनसेचं नेमकं काय ठरलंय?
माननीय राजसाहेब ठाकरे जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असतो. सध्याला राजसाहेबांनी मधल्या काळात जी बैठक झाली त्यामध्ये सांगितलं होतं की दोनशे ते सव्वा दोनशे जागेवर आपण तयारी करायची. त्यामुळं आम्ही पुणे शहरातल्या जेवढ्या आठही मतदारसंघ आहे त्या प्रत्येक ठिकाणी आम्ही चाचपणी करतो. प्रत्येक ठिकाणी ज्या ठिकाणी पदाधिकारी पदाधिकारी नेमणुका नसतील त्या पदाधिकाऱ्यांची नेमणुका करतो आहे आणि आठही मतदारसंघात आमची तयारी सुरू आहे. राजसाहेबांचा जसा आदेश येईल त्या पद्धतीने आम्ही काम करू.
हडपसर विधानसभा मतदारसंघामधून तुमचं नाव चर्चेलं जात आहे. साईनाथ बाबरांचं त्या ठिकाणी वर्चस्व असल्याचं लोकांकडून सुद्धा बोललं जात आहे, मनसे प्रबळ असल्याचं बोललं जात आहे. काय तुम्ही इच्छुक आहात म्हणून काय कशी चर्चा आहे?
नाही, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून शंभर टक्के मी इच्छुक आहे, पण आमचा पक्ष हा आदेशाने चालतो. माननीय राजसाहेब ठाकरे जो आदेश देतील तो आम्हाला मान्य असेल. त्यावेळी जो उमेदवार माननीय राजसाहेब ठाकरे देतील त्या त्यांच्या पाठीशी आम्ही उभं राहू.
एकंदरीत आपण पाहू शकतो की हडपसरमधून साईनाथ बाबरांचं नाव चर्चेमध्ये आहे. महाराष्ट्रामधून विविध ठिकाणी मनसे निवडणूक लढवणार अशा प्रकारची प्रतिक्रिया या ठिकाणी पुणे शहर अध्यक्ष Sainath babar यांनी दिलेली आहे. कॅमेरा पर्सन अमित सोबत निखिल सुक्रे, पुणे.